जागतिक महिला दिनी नाशिकमध्ये महिलांचा हंडा मोर्चा निघाल्याचं बघायला मिळत आहे. नाशिक जिल्हा परिषदेवर महिलांचा हा हंडा मोर्चा धडकलाय. आदिवासी भागातील महिलांची पाण्यासाठी वणवण सुरू आहे आणि आदिवासी महिलांचा हा पाण्यासाठी हंडा मोर्चा निघाल्याचं आपण बघू शकतोय. हे दृश्य आपण सध्या बघू शकतो. आदिवासी महिलांचा हा पाण्यासाठी हंडा मोर्चा नाशिकमध्ये सध्या निघालेला आहे. जागतिक महिला दिनी नाशिकमध्ये महिलांचा हा हंडा मोर्चा, त्याची दृश्य आपण बघू शकतो. नाशिक जिल्हा परिषदेवर महिलांचा हा हंडा मोर्चा धडकलाय. अनेक मोठ्या संख्येनं महिला आपण या दृश्यांच्या माध्यमातून बघू शकतोय. आज जागतिक महिला दिन आणि त्याच निमित्तानं हा हंडा मोर्चा नाशिक जिल्हा परिषदेवर निघाल्याचं बघायला मिळत आहे. महिलांसाठी जी पाण्यासाठी वणवण सुरू आहे तोच मुद्दा घेऊन हा हंडा मोर्चा महिलांनी काढलेला आहे. आदिवासी भागातील महिलांचा हा हंडा मोर्चा, त्याची दृश्य आपण बघू शकतो. नाशिकमधली हे दृश्य जिल्हा परिषदेवर महिलांचा हंडा मोर्चा निघालेला होता आणि त्यावेळचे हे दृश्य मोठ्या संख्येनं खरं तर महिला यामध्ये सहभागी झालेल्या आहेत. आणि या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी किरण ताजने सध्या आपल्यासोबत आहेत. किरण, आपण दृश्य सध्या बघतोय, आदिवासी महिलांचा पाण्यासाठी हा हंडा मोर्चा निघालेला आहे. काय नेमकी मागणी करतायत या महिला?
गौरी, पेठ, हर्सुल, दिंडोरी या आदिवासी परिसरातील या संपूर्ण महिला आहे. पाण्यासाठी यांना 4 ते 5 किलोमीटर पर्यंतची दररोजची पायपीट करावी लागते आणि त्यानंतर त्यांना पिण्याच्या पाण्याची व्यवस्था होते. खर तर केंद्रासह राज्य शासनाच्या पाण्याच्या संदर्भामध्ये अनेक योजना आहे, कोट्यवधी रुपये त्यासाठी खर्च केले जातात. मात्र या आदिवासी भागांमध्ये आजही त्या योजनांची अंमलबजावणी हवी तशी होत नाही आणि त्यामुळे या महिलांच्या पाण्याचा जो प्रश्न आहे तो गंभीर बनत चाललेला आहे. मार्च महिना आता मध्यवर्ती स्थितीमध्ये आहे आणि अशातच त्या महिलांना पाण्यासाठीची जी वणवण करावी लागते त्या सगळ्या पार्श्वभूमीवर जिल्हा परिषदेनं त्यांच्या पाण्याची व्यवस्था करावी, सुरू असलेल्या योजनांची अंमलबजावणी काटेकोर पद्धतीने करावी आणि त्यांचा पाण्याचा प्रश्न सोडवावा या मागण्यांसाठी या महिला त्या ठिकाणी हंडा मोर्चा घेऊन आलेल्या आहेत. आपण जर बघितलं तर ते विविध गाणी म्हणत आपल्या मागण्या मांडताय, शासन दरबारी ते आपली व्यथा पोहोचवण्याचा प्रयत्न या हंडा मोर्चाच्या माध्यमातून करताय. त्यामुळे आता शासन पातळीवर या महिलांच्या हंडा मोर्चाची जागतिक महिला दिनाच्या निमित्तानं नेमकी काय दखल घेतली जाते हे बघणं महत्त्वाचं असणार आहे. गौरी.
हो नक्कीच किरण, या घडामोडींवर असंच लक्ष ठेवून राहा. तुर्तास धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.